महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर प्रभाग क्रमांक दहामध्ये काँग्रेस उमेदवार फैजलखान यांची प्रचार रॅली उत्साहात. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीत प्रचाराला वेग आलेला असून प्रभाग क्रमांक दहामध्ये आज काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पठाण फैजलखान आसिफ खान यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीला स्थानिक नागरिक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पठाण फैजलखान यांचे वडील अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षात सक्रिय असून त्यांनी निष्ठापूर्वक पक्षाची सेवा केली. त्यांच्या दीर्घ कार्याची दखल घेत काँग्रेस पक्षाने फैजलखान यांच्यावर विश्वास ठेवत प्रभाग क्रमांक दहामधून उमेदवारी दिली आहे. युवकांमध्ये लोकप्रिय असणारे फैजलखान हे या प्रभागात मजबूत जनसंपर्कासाठी ओळखले जातात. प्रचार रॅली दरम्यान फैजलखान यांनी मतदारांशी संवाद साधत वार्डामधील विविध स्थानिक समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले. मतदारांनी मला संधी दिल्यास मी केवळ नगरसेवक म्हणून नाही तर तुमचा सेवक म्हणून काम करेन, असंही ते म्हणाले आहेत. तसेच प्रभागातील विकास कामांना प्राधान्य देत पाच वर्ष निष्ठेने सेवा करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. फैजलखान यांचे वडीलही यावेळी उपस्थित होते. त्यांनी मतदारांना भावनिक आवाहन करत सांगितलंय की माझा मुलगा प्रभागातील प्रत्येक नागरिकासाठी सदैव उपलब्ध राहील. सुखदुःखाच्या काळात तो तुमच्यासोबत खंबीरपणे उभा राहील. या रॅलीस काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, शहर अध्यक्ष उत्तमर माळी यांच्यासह मोठ्या संख्येनं पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीमुळे प्रभाग दहामध्ये काँग्रेसच्या प्रचाराला वेग मिळाल्याचं चित्र दिसतंय.